काय मारकडवाडीमध्ये उत्तमराव जानकर यांनी एक स्वतंत्र अशी निवडणूक पद्धती राबवण्याचा प्रयत्न केला. या निवडणूक पद्धतीवर आमचा विश्वास नाही. बॅलेटवर ह्या मतदान म्हणजे EVM जे आहे ते EVMवर आमचा विश्वास नाही. आणि मला हे माहीत होतं की उत्तमराव जानकर या पद्धतीचं वर्तन करणार, कारण प्रसिद्धी मिळवण्याचा जो शॉर्टकट असतो हा शॉर्टकट त्यांना फार अवगत आहे. म्हणजे तुम्ही 288 आमदार एका बाजूला काढले तर हा एकमेव आमदार हा असा होणार की जेणेकरून ह्या सगळ्या विधिमंडळाचे आणि लोकशाहीचे जे संकेत आहेत ते सगळे संकेत हा फार धुळीला मिळवणार.
नमस्कार, ER news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण ज्येष्ठ अभ्यासक, विचारवंत लेखक ॲडव्होकेट अविनाशजी काले साहेब यांच्याशी माळशिरस तालुक्याच्या अनुषंगाने त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. काले साहेब, आमच्या चॅनलच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्ते.
आज या ठिकाणी आपण माळशिरस तालुक्याच्या अनुषंगाने जे काही घडामोडी माळशिरस तालुक्यामध्ये सुरू आहेत किंवा पूर्ण देशभरामध्ये माळशिरस तालुका पूर्ण म्हणजे मीडियावरती किंवा प्रत्येक लोकांच्या तोंडामध्ये माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी हा विषय प्रामुख्याने सुरू आहे. तर या ठिकाणी मला सांगायचं आहे की मारकडवाडीच्या प्रकरणामध्ये नेमकं काय दडलेलं आहे?
काय मारकडवाडीमध्ये उत्तमराव जानकर यांनी एक स्वतंत्र अशी निवडणूक पद्धती राबवण्याचा प्रयत्न केला. या निवडणूक पद्धतीवर आमचा विश्वास नाही. बॅलेटवर ह्या मतदान म्हणजे EVM जे आहे ते EVMवर आमचा विश्वास नाही. आणि मला हे माहीत होतं की उत्तमराव जानकर या पद्धतीचं वर्तन करणार, कारण प्रसिद्धी मिळवण्याचा जो शॉर्टकट असतो हा शॉर्टकट त्यांना फार अवगत आहे. म्हणजे तुम्ही 288 आमदार एका बाजूला काढले तर हा एकमेव आमदार हा असा होणार की जेणेकरून ह्या सगळ्या विधिमंडळाचे आणि लोकशाहीचे जे संकेत आहेत हे सगळे संकेत हा फार धुळीला मिळवणार. त्यापूर्वी संत तुकोबांनी त्याचं वर्णन करताना फार छान पद्धतीने केलेलं आहे. दात कान मान हलविती मान, विचकती दात हलविती कान मान. अशा ज्या मरकटलेल्या असतात ना, त्या मरकटलेला चाललंय की आपलं लक्ष त्याच्याकडे जातं. उत्तमराव जानकरांचा हा जो प्रश्न आहे की हा निवडणूक पद्धतीवर आमचा आक्षेप आहे, तसा आक्षेप त्यांनी 2009 पासून आज तागायत कधी घेतलेला नाही. म्हणजे जेव्हा उत्तमराव जानकर यांनी या भागात निवडणुका लढवल्या आणि त्यांच्या विरोधात हनुमंतराव डोळस यांनी निवडणूक लढवल्या, तेव्हा सुद्धा काय बॅलेट पेपर नव्हते, तर हे याच निवडणूक यंत्रणा अस्तित्वात होत्या. आणि मुळात ही यंत्रणा जी आहे ही यंत्रणाच मुळात काँग्रेस पक्षानं आणलेली आहे. आक्षेप आज जर काँग्रेसवाले घेत असतील की ते हॅक होते, अमुक होते, तमुक होते, तर ही जी घोडचूक आहे ही मुळात काँग्रेसनं चूक केलेली आहे. त्याच्यामुळं ज्यांनी ज्यांनी ह्या पद्धतीचं राजकारण केलं किंवा ज्यांनी ह्या पद्धतीची यंत्रणा आणली ती यंत्रणा त्याची दोष आहे मूळ. त्याच्यामुळे आज EVM मुळे माझा पराभव झाला, म्हणजे बाकी सगळं सत्ता गेली, हे सगळं खोटं आहे आणि बनावट आहे. कारण ह्याचं कारणच असं आहे की जेव्हा लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या लोकसभेमध्ये 272 जागा ह्या तुम्हाला स्पष्ट बहुमतासाठी आवश्यक असतात. ज्या मोदी साहेबांना किंवा भाजपाला आपण हुकुमशाही म्हणतो, हुकुमशाह म्हणतो, संपूर्ण देश हुकुमशाह म्हणतो किंवा भाजपा त्या दिशेने चालले असं म्हणतो, याचा जर तुम्ही जर बघितलं तर त्यांना 272 काय 300 तर त्यांना सरळ आणता आले असते. परंतु चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्यावर अवलंबित्व राहून सत्ता यावी हे त्यांना प्रयास करावे लागलेत. याचा क्लिअर कट असा अर्थ आहे की निवडणूक यंत्रणेमध्ये तो दोष नाहीये, तो तुमच्या माणसाच्या मेंदूमध्ये तो दोष आहे, असं आमचं स्पष्ट मत आहे. याचं कारण असं आहे की भाजपानं जी मांडणी करत आलेला आहे, भाजपा ज्या पण हिंदुत्वाची मांडणी करत आलेला आहे, तो हिंदुत्वाचं 85-90% लोकांना ते भावतं आणि ह्याच्यातून जे मतदार त्यांनी निर्माण केलेला आहे त्याचं हे यश आहे आणि त्याचे ह्या यशामुळं हे सगळं सत्तांतर होताना दिसत आहे. हा निवडणूक यंत्र हे निर्जीव आहे, त्यामुळं बुलेट काय आणि मतपत्रिका काय याच्यात काय फरक पडत नाही.
त्याचप्रमाणे उत्तमराव जानकर जे आता विद्यमान आमदार आहेत माळशिरस तालुक्याचे, त्यांनी काय कालच मीडियाला सांगताना असं सांगितलं की लोकसभेला जे संभाव्य उमेदवार होते रणजित सिंह निंबाळकर यांना लोकसभेला जी काय मतं मिळाली भाजप पक्षाला माळशिरसमधून, त्या मतामध्ये आणि आता राम सातपुतेच्या मतामध्ये खूप फरक आहे. राम सातपुतेंना खूप जास्त प्रमाणात मतं मिळाली. मग असा प्रश्न उपस्थित होतो की जे आमदार राम सातपुते यांना लोकांमार्फत मतं मिळाली की EVM machine मार्फत मतं मिळाली?
हा प्रश्न का निर्माण झाला? हा प्रश्न एवढ्यासाठी निर्माण झाला की मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर यांची आघाडी असताना लोकसभेला खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना 70,000चं लिडिंग मिळाले आणि साधारण त्यांची मत आहेत 1,34,000 मत आहेत. किती? त्याच्यावर काय 5, 50, 100 असतील, त्या आकड्यावर मी शिरत नाही, कारण आता ते पर्टिक्युलरली बघून मी ते बोलत नाहीये. तर 1,34,000 हा सरळ सरळ आकडा आहे.
त्याच वेळेला ही जी आघाडी आहे ती 70,000ची आहे आणि त्यांचा जो विरोधी उमेदवार आहे खासदार रणजित सिंह निंबाळकर, ते कोणाचे आहेत? ते भाजपचे आहेत. त्यांना मात्र जी मतं पडलेली आहेत ती 64,000 मतं आहेत. भाजपाने म्हणजे त्यावेळेचे रामभाऊ सातपुते हे आमदार होते, तेही प्रचारात होते, रणजित सिंह निंबाळकरांच्या बरोबर प्रचाराला होते, रणजित सिंह निंबाळकर त्यांच्या जोडीला प्रचाराला होते. भाजपाची आजची जी टीम आहे मग त्याच्यामध्ये तुमच्या आमच्या अकलूजमध्ये महादेव कांबळे असतील, नाहीतर आणखीन माळीनगरचे रंजनभाऊ गिरमे असतील, हे काय नव्यानं त्यांना समाविष्ट झालेले नाहीत, हाही ग्रुप आहे. हे सगळे जे कार्यकर्ते आहेत की जे काल भाजपाचे होते ते आजही भाजपाचे आहेत. असं असताना असं कोणतं परिवर्तन झालं की 64च्या ऐवजी 1,08,000 मते मिळाली? याचं उत्तर रामभाऊंना माहित आहे, पण रामभाऊ ते देत नाहीत. आमदार रामभाऊ सातपुते त्याचं उत्तर देत नाहीत आणि ते सातत्यानं असं सांगतायत की मी कामाचा माणूस आहे, मी कामाचा आमदार आहे, म्हणून मला लोकांनी मतं दिली. मग तुम्ही कामाचा माणूस आहे, तुम्ही कामाचे आमदार आहात, मग रणजित सिंह निंबाळकर कामाचे नव्हते का? हाही प्रश्न निर्माण होईल ना. असं नाही ते. याचं कारण असं आहे की संसदीय राजकारणामध्ये जाणीवपूर्वक काय बाबी दडवल्या जातात. इतरांना श्रेय मिळू नये, इतर बाबींचं हे होऊ नये, फक्त माझ्यामुळे मिळालं, माझ्यामुळे मिळालं, हा जो भाग आहे ना याच्यातला तो भाग, आणि त्या भागामुळे रामभाऊ सातपुते हे अडचणी सापडलेले आहेत. म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर माळशिरस तालुक्यामध्ये जेव्हा उत्तमराव जानकर यांना उमेदवारी जाहीर झाली त्या क्षणी अनुसूचित जाती हक्क संरक्षण समिती ही स्थापित झाली, त्याचे मेळावे झाले, त्याची भूमिका घराघरात पोचली. ह्या बोगस जात दाखल्याचं अतिक्रमणामुळं मागासवर्गीयाचे हक्क आणि अधिकार हिरावून घेतले जात आहेत. आणि जो पुणे करारानं मागासवर्गीय म्हणून आम्हाला जे अधिकार मिळाले आहेत लोकप्रतिनिधी असण्याचा, तो अधिकार मोहिते पाटलांनी आणि उत्तमराव जानकर यांनी हिसकावून घेतलेला, आमच्यापासून स्नॅचड केलेला आहे. याचं जे दुःख आहे, याचं जे शल्य आहे ते आमच्यासारख्यांनी रात्रंदिवस मांडलं. काही जण रस्त्यावर मांडलं, आमच्यासारख्यांनी ते लिखाणातून मांडलं. आणि हे जे वैचारिक आणि हे सगळी जी घुसळण आहे समाजव्यवस्थेत झाली, अर्थात ही उमेदवारी किंवा ही लोक विधानसभा जाहीर झाल्यानंतर लोकांना अपेक्षा होती मोहिते पाटलाकडून आम्हाला मातंग समाजाला अपेक्षा होती की बाबा ह्यावेळेस किमान 2 टर्म राहिलेले आहेत तर मातंग समाजाला उमेदवारी मिळेल. तशी नवबौद्ध समाजाला अपेक्षा होती की बाबा आम्हाला एखादी टर्म मिळेल, आणि ह्या दोन्ही टर्म त्यांना मिळाल्या नाहीत. आणि ही टर्म आमचं लोणी, आमच्या सत्तेचं लोणी, आमच्या हक्काचं लोणी हे दुसरं कोण तर खात आहे, याचं जे शल्य आहे हे शल्य गावागावातल्या मागासवर्गीय समाजामध्ये पोचलं. आणि मागासवर्गीय समाज हा छोटा नाहीये, 26% वोटर्स हे या माळशिरस तालुक्यात आहेत. आणि तुम्ही जर 2001चा जर सेन्सेक्स पाहिला तर एकंदरीत जे 13% दलित आहेत, दलितांची आकडेवारी जी आहे एससी समुदायाची ती 13% आहे, त्यातला 57% वाटा हा नवबौद्धांचा आहे. नीट लक्षात घ्या, 57% वाटा. मग इतरांचा आणखीन मग 20-25% मातंग समाजाचा आहे, बाकीच्यांचा असा आहे, आणि चर्मकार वगैरे ह्या सगळ्या जाती ज्या आहेत त्या त्या 12% आहेत. आजपर्यंत काय झालं की काँग्रेसनं संयुक्त मतदारसंघ आणले तरी पुणे करारानं, परंतु जसं प्रख्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण झाल्यानंतर त्या तिथं प्रख्यात भाषण करताना सांगितलं की पुणे करारावर बाबासाहेबांनी मोठ्या मनानं सही केली, परंतु काँग्रेसवाल्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि त्यांच्या समाजाचा कायमचा घात केला. गैर आंबेडकरवादी किंवा ज्यांना बुद्धिस्ट म्हणू, नवबौद्ध म्हणू, महार म्हणू, हिंदू महार म्हणा, काही म्हणा, अशा गैर आंबेडकरवाद्यांना काँग्रेसनं साथ दिली, काँग्रेसनं त्यांना जास्त उमेदवारी दिली आणि संयुक्त कराराचा, संयुक्त मतदारसंघाचा जास्तीत जास्त फायदा हा इतर समाजाला देण्याचा प्रयत्न झाला. आणि याचीच री जी आहे ते नंतरच्या काळात ओढली गेली. याचं कारण असं आहे की आपल्या चळवळीनं कारण नसताना, कारण प्रख्यात जर तुम्ही पाहिलं, हेच भाषण जर तुम्ही पाहिलं तर हिंदू विरोधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत असं जे चित्र रंगवलं गेलं, त्याच्यातून आपल्याला एक वेगळ्या पद्धतीचं एक वेगळं पण आपल्या वाट्याला आलं. आणि याचा जो फटका आहे आपल्याला, आपल्या समाजाला, तो मोठ्या प्रमाणावर फटका बसतो. आणि याचा फायदा मात्र जो आहे ना तो सातत्यानं एक वेगळी गैर नवबौद्धिस्ट कम्युनिटी हे सातत्याने घेत राहते. आणि हा पॅटर्न आपला कायमस्वरूपी राहावा, भाजपाला दुसरा वर्ग चिटकू नये अजिबात, म्हणून ते नाकारलं जातात, त्यांचं योगदान नाकारलं जातं.
नक्कीच या ठिकाणी काले साहेबांचं असं म्हणणं आहे की राम सातपुते यांना माळशिरस तालुक्यातून 1,08,000 असं मताधिक्य पडलं. राम सातपुते सांगत आहेत की मी विकासाच्या जोरावर एवढी मतं घेतलेली आहेत, पण काले साहेबांचं म्हणणं आहे की केवळ विकासच नसून तर उत्तमराव जानकर यांचा जो दाखल्याचा विषय होता, खोटा दाखल्याचा विषय, याची ठिणगी पूर्ण माळशिरस तालुक्यातील अनुसूचित जाती जमातीतल्या लोकांच्या घरापर्यंत पोहोचली होती आणि त्याच्यावरचा राग त्यांनी राम सातपुते यांना मताधिक्य देऊन या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. या ठिकाणी आपण काले साहेबांना पुढचा प्रश्न विचारणार आहे. काले साहेब, जी पूर्ण माळशिरस तालुक्यामध्ये मारकडवाडी जे गाव आहे त्या गावाचा विषय आपल्या जिल्ह्यासह महाराष्ट्र पूर्ण देशभरामध्ये मारकडवाडी या ठिकाणी चर्चेचा विषय ठरलेला आहे. मग मारकडवाडीची मध्ये जी तिथल्या ग्रामस्थांनी जी क्रांतीची ठिणगी टाकलेली आहे त्या क्रांतीच्या ठिणगीचे देशभरामध्ये पडसाद उमटतील का आणि त्याच्यामुळे निवडणूक प्रक्रियेमध्ये काय बदल होतील का?
क्रांतीची ठिणगी कधी म्हणायचं? कधी म्हणायचं क्रांतीची ठिणगी? जेव्हा क्रांतीसाठी एक पाऊल उचललं जातं, पाऊल उचललं जातं. प्रत्यक्षामध्ये उत्तमराव जानकर यांचे जे जवळचे लोक आहेत ह्या लोकांनी हा कट शिजवला. गावामध्ये मतदान घ्यावं, आपण आपण आपलं मत कुठे गेलं हे अगदी गावरान भाषेमध्ये ते आम्हाला शोधावं लागेल. कोणत्याही निवडणुका होत असताना जर तुमच्या लक्षात आले एक बाब, तर तुम्ही निवडले जाणार आहात का हे निवडले जाणार आहेत का मी निवडले जाणार आहे का ते निवडले जाणार आहेत हे कोणाला ज्ञात नसतं, उमेदवार आपल्याला ज्ञात नसतो. अशा परिस्थितीमध्ये ह्या निवडणुका होत असतात. एकदा तुम्हाला कळलं की बाबा हे आमदार आहेत, आता उत्तमराव जानकर हे आमदार आहेत आणि मला त्यांच्याजवळ काम करून घ्यायचं आहे, तर मग मात्र लाभार्थ्यांची, त्यांच्याकडे मतं देणाऱ्यांची संख्या वाढू शकते नंतरच्या काळामध्ये. आणि याचा फायदा घेऊन ह्या यंत्रणेला पूर्णपणे बदनाम करायचा अशा पद्धतीचा हा कट शिजला. परंतु प्रत्यक्षामध्ये जर तुम्ही बघितलं तर त्या ठिकाणी त्या पातळीवरचं वोटिंग झालेलं नाही. त्यामुळे ज्याला आपण क्रांती म्हणतो त्यांचं वाक्य काय होतं की आमची मरायची तयारी आहे, रक्त सांडलं तर हरकत नाही, आमच्यावर गोळीबार चालला तर हरकत नाही, पण आम्ही मतदान घेणार, आम्ही मागे हटणार नाही. का हटले? आज आज फक्त या अर्ध्या आणि अपुऱ्या प्रयत्नामुळं त्यांनी 353 ओढवून घेतलं.
कित्येक लोकांवरती गुन्हे दाखल,
88 लोक तर जवळचे कार्यकर्ते आहेत, अनेक अजून त्या मार्केटवाडीतले काही तरुण विद्यार्थी असतील जे त्यांना मानणारे वर्ग आहे, यांच्यावर 353 सारखे गुन्हे झाले, 189 सारखे गुन्हे झाले, जे लॉफुल असेंब्ली ज्याला करणं म्हणतात आणि अराजकवाद फैलावणं म्हणतात, हा खरं तर देशाच्या विरोधामध्ये हा फार मोठा आहे अराजकवादाचा प्रश्न आहे. कसा आहे माहिती आहे का, एक लक्षात घ्या, एखाद्या यंत्रणेवर तुमचा विश्वास नसणं ही बाब वेगळी आहे, परंतु माझा विश्वास नाही म्हणून प्रति यंत्रणा निर्माण करून चेकअप करणं म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की तुम्ही निवडणूक यंत्रणेवर एक मोठं प्रश्नचिन्ह मोठे निर्माण करतात. हे म्हणजे मला सुप्रीम कोर्टाचा एखादा निर्णय खटकतो, त्याच्या आलोचना झाल्या ना, लोकांनी आलोचना केल्या ना, म्हणून काय सुप्रीम कोर्टाला लोकांनी नाकारलेलं नाही.
ही जी प्रक्रिया आहे ही लोकशाहीमध्ये अशी प्रक्रिया नसते कधी. लोकशाहीमध्ये ही प्रक्रिया कधीच नसते. ही अराजकवादाकडे नेणारी प्रक्रिया आहे. जर तुम्ही सुप्रीम कोर्टाला मानणार नसाल, तुम्ही कोर्टाला मानणार नसाल, तुम्ही प्रशासनाला मानणार नसाल, तुम्ही कायद्याला मानणार नसाल, तर हे बाबासाहेबांनी अपेक्षित नाही. आणि मुळात कायदा कसा धाब्यावर बसवायचा आहे उत्तमराव जानकरांना चांगलं जमतं. कारण कशा मोडतोड करून त्यांनी खोटा दाखला काढला आणि धनगर जातीच्या पोटजातीतले 36 दाखले आहेत, 36 पोटजाती आहेत, त्यातला मी आहे हे त्यांनी सांगितलं. तर त्याच्यामुळं ते भविष्यामध्ये ते संकटात येतील. प्रश्न एकटे उत्तमराव जानकरांना माझ्या दृष्टीनं महत्वाचा प्रश्न नाहीयेच. आणि त्यांचा जात दाखला असला काय नसला काय, त्यांना मला व्यक्तिशः एकट्या माणसाचा बद्दल मला फरक पडत नाही. आमचं जे मूळ दुखणं आहे ते मूळ दुखणं हे आहे की हे जे आरक्षणामध्ये ज्या घुसखोऱ्या चाललेल्या आहेत, ज्या शेकडो लोक घुसखोऱ्या करत आहेत, ती सिस्टीम कशी थांबवायची याच्या अनुषंगानं आमचा विचार चालू आहे.
काल जे विद्यमान आमदार आहेत उत्तमराव जानकर यांनी मारकडवाडीची जी काय तिथल्या म्हणजे माती आहे ती माती चैत्यभूमी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकापुढे नेऊन ठेवली आणि सांगितलं की इथून म्हणजे मारकडवाडीतून क्रांतीची ठिणगी पेटलेली आहे, पूर्ण देशभरामध्ये याचं म्हणजे मोठ्या ह्याच्यामध्ये रूपांतर होईल.
काय आहे बरं का, आंबेडकरवादी समाज एवढा भावनिक समाज दुसरा कुठलाच नाही. आमचीच कत्तल करायची, आमचीच कत्तल करायची आणि ते कत्तल केली ह्याच्याबद्दलची प्रतिकात्मक म्हणून तिथली माती घेऊन जायची. एका जात समूहानं जात प्रेमातून निर्माण केलेल्या गट्ट्यातून खऱ्या मागासवर्गीयाच्या हक्काचा हनन करून उत्तमराव जानकरांना निवडून देण्याची प्रक्रिया राबवली. आणि मग हे EVM का मतदान मतपत्रिका ह्याच्यावरती आणायचं आणि दलितांचे हक्क हिरावून घेतले आणि त्यांच्या बापाच्या पुढं, त्या दलितांच्या बापाच्या पुढं जाऊन तुम्ही ती माती घेऊन जाणार आणि ती माती ठेवणार आणि आम्ही दलितांच्या हक्काची हत्या केली आणि आम्ही लोकशाहीचे रक्षक आहोत ते सांगणार. अहो आहेतच कशाला आरक्षण आहे मुळात कशासाठी? हे आरक्षण जे आहे ते रिझर्व्ह आरक्षण आहे, ते त्या त्या वर्गातल्या लोकांना आवाज त्या लोकांचा कुठं पोचत नाही. त्या जातीतला माणूस, त्या जातीतली माणसं ही आमदार व्हावी, खासदार व्हावी, लोकप्रतिनिधी म्हणून प्रशासनामध्ये या लोकांचा शासनकर्ते जमात बनून यांचा वाटा असावा या व्यवस्थेमध्ये. मग आम्हाला काय हो, आम्हाला काय मोहिते पाटील तिथं आमदार झाले काय, उत्तमराव जानकर झाले काय, आम्हाला वाद असायचं काय कारण आहे? मग ते चालतात ना मग आम्हाला. मग ते तर अनुभव आहेत, 50 40 40 50 50 वर्षात त्यांचं राजकारण करण्याचा अनुभव आहे. मग नवीन माणूस कशाला आम्ही निवडून द्यायचा आहे?
तुमच्या लक्षात आलं काय? तर आमचे हे जे प्रतिनिधित्व आहे ना ते सगळं हाणायचंय आणि हे सगळं ड्रॅमॅटिकली आहे हो. आंबेडकरवाद्याच्या खांद्यावर नेहमीच क्रांतीची बंदूक ठेवून आहे ना आंबेडकरवाद्यांना मारण्यामध्ये प्रचंड हुशारी ह्या काँग्रेसची संस्कृतीनं अशा ह्या लबाड लोकांनी हे दाखवलेले आहे. फक्त हा समाज भावनिक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय म्हटलं की हा येतो, स्वतःच्या मैतीला सुद्धा हे स्वतःच खांदा देतील इतका भोळसट समाज आहे. फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय जय भीम म्हणलं की हा समाज काही करतो. हे हे कारण काय झालंय, आपण अभ्यासकच राहिले नाहीत समाज व्यवस्थेत. फार आपल्यातली म्हणजे ही फार मोठी गोची आहे आपल्यातली आणि त्याच्यामुळं त्यांना त्यांना काय फरक पडणार नाही. आणि आता कसं आहे, गोपीचंद पडळकरांनी फार छान उदाहरण सांगितलं. जसं कोंबडीच्या खाली पिले घेऊन बसलेले असतात आणि घार येते आणि कोंबडी उचलून नेते आणि ती पिलं फकारडा झाल्यावर ती इकडं तिकडं सैरावारा पळतेत ना, तसं ह्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये स्थिती झाली. भले भले मोठे मोठे म्हणून नेते तोंडघशी पडले आणि त्यांचे पाचदा पाचदा कुठं जर आमदार आले, त्यामुळे हे सगळे अस्वस्थता आहे. आणि अस्वस्थता मिटवायची असेल तर माझं अपयश जे आहे ते अपयश मला लपवायचं असेल तर मला कशावर तर खापर. कसं आहे, विद्यार्थी आपल्या शालेय विद्यार्थी, तुम्ही शालेय विद्यार्थी आहे, मी शालेय विद्यार्थी होतो कधी काळी. तर तुम्हाला माहिती आहे की बापानं जर विचारलं पोरांना की अरे बाबा तुला का मार्क कमी पडले, तर पोरगा काय सांगतो, सिलेबसच्या बाहेरचा प्रश्न आला होता. प्रश्न सिलेबसच्या बाहेरचा आला होता. सिलेबस प्रश्न काढणारे, सिलेबस लिहिणारे हे काय मूर्ख असतात का? ते नसतात ना. तुला तुझ्या डोक्यामध्ये सिलेबस नाही. या भारतातल्या लोकांना हा सिलेबस समजलेला नाहीये. ओबीसीने सुद्धा सांगितलं होतं, ओबीसी सारख्या माणसानं सुद्धा सांगितलं ईव्हीएम मध्ये दोष नाही. नीट लक्षात घ्या, ती जी वैचारिक विचारधारा जी आहे, हिंदुत्वाची जी विचारधारा आहे, बटेंगे तो कटेंगे हे नारे आहेत एका बाजूला, पुन्हा त्यानंतर तुम्ही लाडकी बहीण योजना आहे, आणि ह्या दोन्ही सहित हा मोठा आक्रोश आहे जो बनावट जात दाखला आहे, त्याचा परिणाम म्हणून या सार्वत्रिक परिणाम म्हणून रामभाऊ सातपुतेंना ही मतं वर्गीकृत झालेली आहेत. दोन दोन मोठ्या शक्ती असताना ते त्याच्याकडे वर्गीकृत झाले.
नक्कीच. या ठिकाणी पुढचा प्रश्न असा आहे की आपल्या माळशिरससह पूर्ण महाराष्ट्रातील आंबेडकरी पक्षांना जे पूर्णपणे सक्रियपणे समाजामध्ये काम करतात त्या पक्षांना ईव्हीएम मार्फत कुठंतरी या राजकीय पटलावर रोखलं जातंय का?
मागाशीच मी सांगितलं, प्रख्यात्रेंचं सांगितलं मी. पुणे करारावर सही करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःचीही वाट रोखली, म्हणजे बळी दिला. त्यांनी उदार अंतःकरणानं सही केली, परंतु काँग्रेसवाल्यांनी त्यांचा एकदा नाही दोनदा दोनदा पराभव केला. एवढा मोठा माणूस, एवढा मोठा घटनातज्ञ, विद्वान माणूस आपल्या संसदेत असला पाहिजे, ही साधी भावना आहे. पण ती सुद्धा काँग्रेसवाल्यांनी त्यावेळेस त्यांना येऊ दिलं नाही. साधी साधी माणसं त्यांच्या विरोधात उभा केली आणि साधी साधी माणसं निवडून आणली. त्यानंतरच्या कालखंडापासून जर तुम्ही पाहिलं तर नवबौद्धांच्या प्रती एक सातत्यानं एक भावना पेटवण्यात आली की जे तुम्ही पाहिलं शिर्डीमध्ये जर तुम्ही बघितलं तर रामदासजी आठवले साहेबांच्या विरोधामध्ये अशा पद्धतीचे हे व्हायचे की तुम्हाला उदबत्ती पाहिजे का मेणबत्ती पाहिजे, तुम्हाला गुलाल पाहिजे का निळी पाहिजे, तुमच्या लक्षात आलं का? तर अशा पद्धतीने हे सगळं जातीयवादाचं जे समीकरण आहे ना ते समीकरण शिजत राहिलं. काय काळ आपल्याला त्याच्यातले त्याच्यातून काय माणसं आपली निष्ठत राहिली. परंतु जेव्हा जेव्हा आपण जर असं बघितलं तर आंबेडकरवादी म्हणून आपण जेव्हा पक्षबांधणी करू किंवा काय करू तर त्याच्यामध्ये जे जातीय संरचना आहे, सामाजिक संरचना आहे, त्याच्यामध्ये आंबेडकरी समाजाचे लोक हे गावकुसाच्या बाहेर आहेत, नीट लक्षात घ्या. आणि हे जे सगळे प्रस्तावित पक्ष आहेत ते गावकुसातले पक्ष आहेत. संसदीय राजकारणामध्ये जर तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल कुणालाही तर आता एकच गोष्ट तुम्हाला करावं लागते की गावकूस आणि गावकुसाच्या बाहेरची ही जी सीमारेषा आहे ही सीमारेषा तुम्हाला दुसर करावी लागेल. आपल्यालाही आता तुम्हाला सांगतो हिंदुत्वाची तेवढी मोठी अलर्जी धरून चालणार नाही, कारण हिंदुत्व हा जर त्या गावकुसातल्या लोकांचा जर अभिमानाचा भाग असेल, जसं आंबेडकरवाद्यांचा बुद्ध आहे, आपला बुद्ध आपला आंबेडकरवाद आपण आपल्या हृदयात जपून ठेवू. पण आपण काय झालं, आपल्या लोकांनी ज्या चिकित्सा चालू ठेवल्या हिंदू धर्मीयांच्या विरोधामध्ये, आपण ज्या पद्धतीने हिंदू धर्म देवदेवता याच्या विरोधामध्ये ज्या चिकित्सा चालू ठेवल्या त्याचा परिणाम असा झाला की आपण हिंदुद्रोही म्हणून आपली गणना झाली, मुस्लिम या देशामध्ये तिरस्कृत झाले आणि नवबौद्ध समाज हा बहिष्कृत झाला. आंबेडकरी समाज हा खऱ्या अर्थानं बहिष्कृत झाला आणि तो संसदीय राजकारणामध्ये सुद्धा बहिष्कृत होण्याच्या मार्गावर आहे, सामाजिक आणि राजकीय.
सामाजिक आणि राजकीय दोन्ही.
म्हणून हे प्रयास करून मला हे बुजवावं लागणार आहे. आपल्यासारख्याने आमच्यासारख्यांचा प्रयत्न तो राहणार आहे की हे प्रयास करून ही दरी आपल्याला कशी मिटवता येईल. हे जर मिटवता आली तर आपण तुम्हाला निश्चितपणे सांगतो माना सन्मानानं आपले सुद्धा लोक जे आहेत ते व्यवस्थितपणे ह्या सत्तेमध्ये सगळ्याच्या बरोबर जातील. कारण सबका साथ सबका विकास हे जर सूत्र असेल भाजपचं तर त्याच्यामध्ये नवबौद्धांना सुद्धा एखादं पद देऊन चालणार नाही, तर त्याच्यामध्ये सगळ्याच माणसांना समान न्याय त्यांना सुद्धा देण्याची भूमिका बदलावी लागेल, घ्यावी लागेल आणि सामाजिक बदलाची सुरुवात त्यांनी केली पाहिजे, कारण शक्ती त्यांच्या हातामध्ये आहे.
ती शक्ती आपल्यामध्ये हात नाहीये. ती आपण त्यांच्या पुढे एक प्रस्ताव ठेवतो आहोत की नवबौद्धांचं ह्याच्यामध्ये तुम्ही एकत्रीकरण करा आणि हे सगळं हा जे समंजसपणाचा जे गाडा आहे ते पुढे आपण या भविष्यकाळात घेऊन जाऊया.
नक्कीच या ठिकाणी खूप महत्वाचा आणि शेवटचा प्रश्न मी तुमच्यासाठी या ठिकाणी मांडत आहे. जी माळशिरस तालुक्यामध्ये सुरुवातीला गेली 5-6 महिने झालं अनुसूचित जाती हक्क संरक्षण कृती समिती निर्माण झाली आणि त्या कृती समितीच्या माध्यमातून एक उमेदवार या ठिकाणी देण्यात आला आणि त्या उमेदवाराचा सुद्धा या ठिकाणी निकालामध्ये पराभव झालेला आहे. तर त्यांचा हा पराभव आपल्या आंबेडकरी चळवळीचं अपयश मानलं पाहिजे का? यावर काय सांगाल तुम्ही?
जेव्हा अनुसूचित हक्क जाती संरक्षण समिती आपण स्थापन केली त्या सभेमध्ये मी सांगताना सांगितलं होतं की ही जी हक्क संरक्षण समिती आहे ही उमेदवार निश्चित करू शकत नाही. कारण ह्याचं कारण असं आहे की प्रत्येकाला आता आमदार होऊ वाटायला लागलाय, प्रत्येकाला आमदार होऊ वाटायला लागलं. मग त्या प्रत्येक जात समूहातल्या प्रत्येक घटकातल्या किमान दोन चार दोन चार जणाला वाटायला लागलं. मी एक आर्टिकल वाचलं, त्याच्यामध्ये तुम्हाला गंमत सांगतो, 288 जागा आहेत आणि नवबौद्धांचे 1040 उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत महाराष्ट्रामध्ये.
महाराष्ट्रामध्ये.
इतके राजसत्तेची लालसा बरोबर नाही, त्यासाठी तयारी लागते. उगं तुम्हाला हक्क आहे, अधिकार आहे म्हणून तुम्ही उगं सतपाल आणि बिराजदारच्या बरोबर कुठं तर गावच्या कुस्तीत तालीमीत लंगोट थोडीशी बांधली आणि तुम्ही सतपाल सिंग आणि हिंद केसरीच्या बरोबर जर तुम्ही लढायला गेला तर नाही का मान मोडून तुम्ही घेणार, हा पहिला भाग आहे. तसं हे सगळे अनेक उमेदवार आपल्या सुद्धा अनुसूचित जाती हक्क संरक्षण समितीच्या बैठकीला आले, त्याच्यातून किमान 4-5 जण ते उभा राहिले. आम्ही सगळ्यांना सांगत होतो की बाबा असं नसतंय, तुम्हाला शेवटच्या घटकापर्यंतच्या माणसानं तुम्हाला ओळखावं लागतं. आता एक तर तुम्हाला म्हणतो विद्वान माणूस असा होता की तो असा म्हणाला की मी असा लेख लिहिलेला आणि हजारो लोकांचे मला फोन आले आणि मला लय मोठा पाठिंबा आहे. त्या माणसाला 200च्या आतमध्ये पडले. हे वस्तुस्थिती आहे, नाव काय मी त्यांचं घेणार नाही, पण वस्तुस्थिती आहे. उच्च शिक्षित माणूस असून सुद्धा त्या पद्धतीच्या चुका त्यांनी ते केल्या. तर ह्याचा सगळ्यात मोठा जो फटका आहे ना, याचा फटका असा झाला. आणि तुम्हाला मी निवडणुकीचं गणित सांगतो, जेव्हा दुरंगील फाईट असते, चित्तवेधक फाईट असते, तेव्हा मतविभाजन करणाऱ्या इतर उमेदवाराकडे कोणी लक्ष देत नाही, ही बाब लक्षात ठेवा. आणि या देशामध्ये ह्या ज्या निवडणुका आता पुढच्या काळामध्ये होईल किंवा कधी होईल, नीट लक्षात घ्या, तुम्ही आम्ही त्या निवडणुकीमधले प्रमुख चेहरे कधीच नसतो, कधी राहणार नाही. याचं कारण असं आहे की हा सगळा निवडणुकीचा जो खेळ आहे, जसं कांशीरामने सांगितलं, तो पॉवरचा प्रश्न आहे, मनीचा प्रश्न आहे, म्हणजे मीडियाचा प्रश्न आहे. ज्याच्यावर मसल पॉवर आहे, मीडिया आहे, आणि आर्थिक ताकद आहे, सामाजिक दर्जा आहे, अशाच माणसासाठी ही निवडणूक सुलभ आहे. बाकीच्यासाठी ती फार अवघड आहे. आणि अनुसूचित जाती हक्क संरक्षण समितीमध्ये जेवढे लोक समाविष्ट होते त्यांच्या पाठीमागं मोठ्या राजकीय शक्तीचं पाठबळ नसल्यामुळं या माणसाची मतं जी आहेत ती हजाराच्या 1500 1600 म्हणजे 2000च्या आतमध्ये ते पडली आणि सगळ्या उमेदवाराची एकंदरीत मताची बेरीज फक्त 10,000च्या घरात जाते, ह्याच्या पलीकडे जात नाही. ही आपली ही वास्तवता आहे आणि ही वास्तवता ओळखूनच ह्याच्या पुढच्या काळामध्ये आपण नेमकं काय करावं याचा आपल्या समाजाने आता विचार करावा. कारण या छुटपुट छुटपुट लढाईमध्ये आपण आपली ऊर्जा घालवतो, आपल्या समाजाची ऊर्जा घालवतो आणि खोटे स्वप्न आपण आणि खोटे आशीर्वाद आपण बघत बसतो.
धन्यवाद काले साहेब. या ठिकाणी माळशिरस तालुक्यातील महत्वाच्या काही प्रश्नांवरती आपण या ठिकाणी ॲडव्होकेट अविनाशजी काले साहेब यांच्याशी या ठिकाणी बातचीत केलेली आहे. या ठिकाणी कॅमेरामन गोविंद मोहितेसह मी सौरभ वाघमारे, ER news Marathi.